मित्रांनो, असं म्हणतात हेल्थ is wealth, पण माझ्या मते हेल्थ ही वेल्थपेक्षा खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याकरताच आपल्या ह्या ब्रिदिंग टेक्निकच्या माध्यमातून आपण मेंटली आणि फिजिकली पॉवर आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो हे बघणार आहोत. आपल्याला जर विचार करू जाता आपल्याला दोन बॉडीज असतात, जसं आपली एक इंटरनल बॉडी आणि दुसरी म्हणजे आउटर बॉडी. मित्रांनो, जी आपली आउटर बॉडी आहे ही आउटर बॉडी फक्त 10% आहे आणि जी आपली इंटरनल बॉडी आहे ही आपली इंटरनल बॉडी 90% आहे. पण असं बघितलं जातं, जी आपली आउटर बॉडी आहे, जी आपल्याला बॉडी दिसते, या दिसणाऱ्या बॉडी करता आपण दिवसभरातून जवळजवळ 1 ते 1.5 तास खर्च घालतो, ज्याच्यामध्ये वॉशिंग करतो, ब्रशिंग करतो, त्यानंतर कपडे वेगवेगळे घालतो, त्यानंतर मेकअप करतो, असा जवळपास 1 ते 1.5 तासाचा वेळ आपल्या आउटर बॉडीला आपण देतो. पण जी 90% बॉडी आहे, जी आपलं खरं इंजिन आहे, त्या इंजिन करता, त्या 90% बॉडी करता आपण किती वेळ देतो असा जर प्रश्न केला तर त्याचं उत्तर साधारणतः नाहीच्या बरोबर येईल. पण मित्रांनो, जे आपलं खरं इंजिन आहे त्याच्याशिवाय जमूच शकत नाही. त्या इंटरनल बॉडी करता कसं क्लिन्जिंग ठेवायचं, त्याला कसं शुद्ध करायचं, यासाठी आपण आणली आहे खास म्हणजे शुद्धीकरणाची प्रक्रिया, म्हणजेच काय, त्याला प्युरिफिकेशन प्रोसेस असं आपण म्हणूया. याच्याकरता फक्त तुम्हाला दिवसभरातून फक्त 5 मिनिट द्यायचे आहे आणि हे दिलेल्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमचं मेंटली आणि फिजिकली फिटनेस तर राहीलच, पण त्याचसोबत मित्रांनो तुमचं concentration पॉवर आणि तुमचं ऑब्झर्वेशन स्किल सुद्धा प्रचंड वाढेल याची मी 100% शाश्वती देतो. तर चला मित्रांनो, बघूया हे आपले 5 ब्रिदिंग टेक्निक्स. मित्रांनो, त्यातील पहिलं ब्रिदिंग टेक्निक्स ते म्हणजे कुंभक. कुंभक या ब्रिदिंग टेक्निक्समध्ये आपल्याला काय करायचं असतं, पण तत्पूर्वी आपण बघूया की आपली पद्धत ही कुंभक किंवा एकूण ब्रिदिंग टेक्निक करण्याची काय असायला पाहिजे. तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरांमध्ये एखाद्या आसनावर किंवा त्याचबरोबर एखाद्या चेअरवर कम्फर्टेबली आपल्याला बसायचं आहे. कम्फर्टेबली इन the sense पाठीचा कणा ताट असणं, नजर समोर असणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नजर समोर, पाठीचा कणा ताट ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपण रिलॅक्समध्ये एखाद्या चेअरवर किंवा आसनावर बसू शकतो. तर पहिला आपण जो ब्रिदिंग टेक्निक्स बघणार आहोत ते म्हणजे कुंभक. त्या कुंभक ब्रिदिंग टेक्निक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगदी सोपं आहे आणि या प्रत्येक ब्रिदिंग टेक्निक्स करता मित्रांनो आपल्याला फक्त 1-1 मिनिट द्यायचं आहे, म्हणजे 5 ब्रिदिंग टेक्निक्स फक्त 5 मिनिट आपल्याला द्यायचे आहे. तर सर्वात पहिलं ब्रिदिंग टेक्निक ते म्हणजे कुंभक. या कुंभकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगदी सोपं आहे. याच्यामध्ये आपल्याला शरीरामध्ये हवा आतमध्ये घ्यायची आहे नाकामधनं आणि आतमध्ये हवा घेत असताना ती 5 सेकंद हवा घ्यायची आहे आणि 5 सेकंद हवा घेतल्यानंतर ती 5 सेकंद आतमध्येच रोखून धरायची आहे. त्यानंतर बाहेर काढायची आहे 5 सेकंद आणि 5 सेकंद बाहेर काढल्यानंतर बाहेरच 5 सेकंद रोखून ठेवायची आहे. कशा पद्धतीने करायचं आहे आपण बघूया.
अशा पद्धतीनं आपण 1 2 3 4 5 अशा पद्धतीनं हवा आतमध्ये घ्यायची आहे. तोंड बंद असेल नाकातून हवा घ्यायची आहे, आतमध्ये 5 सेकंद रोखून ठेवायची आहे, पुन्हा बाहेर काढायची आहे आणि बाहेर काढल्यानंतर 1 2 3 4 5 5 सेकंद हवा बाहेर रोखून ठेवायची आहे. अगदी सोपा आहे, काहीही कठीण नाही आहे. दुसरं ब्रिदिंग टेक्निक्स जे आपण तुम्ही बघितलं असेल किंवा माहीत असेल त्याला आपण म्हणतोय अनुलोम विलोम. याच्यामध्ये काय करायचं आहे की तुमचा हात जो असतो साधारणतः आपला उजव्या हाताची या पद्धतीची मुद्रा करायची आहे. याच्यामध्ये आपलं हे बोट या पद्धतीने अंगठ्याजवळ बेंड करायचं आहे, अशी मुद्रा असली पाहिजे. हे 3 बोटं खुलं आणि हा सुद्धा अंगठा खुला असला पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली जे उजवं हे नाकाची नाकपुडी येतं याला आपल्याला दाबायचं आहे आणि दाबल्यानंतर या नवल्सला आपल्याला इथे दाबायचं आहे आणि दाबून डाव्या ह्याच्यातनं हवा आतमध्ये घ्यायची आहे. पण आत घेत असताना 3 सेकंद 1 2 3 आणि जेव्हा आपण सोडतो तर दुसऱ्या नोझल्समधनं ती आपल्याला खाली सोडायची आहे. सोडत असताना 2 सेकंद हवा खाली सोडायची आहे. Just example. आणि विशेष ज्या नाकपुडीमधनं आपण हवा खाली सोडतोय त्या नाकपुडीमधनंच हवा आपल्याला वर घ्यायची आहे. म्हणजे या पद्धतीनं फक्त 1 मिनिट आपल्याला हे अनुलोम विलोम करायचं आहे. जस्ट एक्झाम्पल, बस या पद्धतीनं. त्यानंतर दुसरं ब्रिदिंग टेक्निक्स आहे ज्याच्या माध्यमातून आपल्या नाकातून फोर्सफुली 4दा हवा आतमध्ये घ्यायची आहे आणि 2दा तोंडामधनं फोर्सफुली बाहेर फेकायची आहे. पण जेव्हा 2दा आपण फोर्सफुली बाहेर ही हवा फेकणार तेव्हा आपल्या समोर जवळजवळ 10 ते 12 मेणबत्ती लावलेल्या आहेत, कॅन्डल्स लावलेल्या आहेत आणि त्या आपल्याला विझवायचे आहेत. त्या पद्धतीने आपल्याला हवा बाहेर फेकायची आहे. कशा पद्धतीने करायचं आहे आपण बघू. म्हणजे रिलॅक्स पद्धतीनं 3-4दा आपल्याला हवा आतमध्ये घ्यायची आहे आणि 2दा फोर्सफुली तोंडामधनं बाहेर फेकायची आहे. अगदी सोपं आहे मित्रांनो. हे प्रत्येक ब्रिदिंग टेक्निक्स 1-1 मिनिटं जर आपण केलं तर आपल्या आयुष्यामध्ये ट्रिमंडस बदल तुम्ही बघू शकता. त्यानंतरचं चौथं ब्रिदिंग टेक्निक्स आपण बघूया, ज्याला आपण म्हणतो विशुद्धीकरणाची क्रिया, विशुद्धी क्रिया. आता याच्यामध्ये काय करायचं असतं, याच्यामध्ये अगदी सोपं आहे. एक लांब श्वास आपल्याला घ्यायचा आहे आणि लांब श्वास घेतल्यानंतर नाकपुडी सुद्धा बंद करायची आहे, नाक बंद करायचं आहे. आणि नाक बंद केल्यानंतर आपल्या पोटामध्ये जी हवा आता जमा झालेली आहे त्यानंतर आपल्याला हनवटी इथे छातीला दाबायची आहे. हनवटी छातीला दाबल्यानंतर तोंडामध्ये लाळ जमा होईल. तोंडामध्ये लाळ जमा झाल्यानंतर ती हनवटी वर न करता पाण्याचे घोट आपण जसे घेतो तसे घोट घ्यायचे आहे. त्यामुळे प्रचंड फायदे तुम्हाला तुमच्या भविष्यात दिसतील. हे करायचं कसं मी दाखवतो.
या पद्धतीनं अगदी सहज आहे, काहीही कठीण नाही आहे. त्यानंतरचं पाचवं आणि अतिशय महत्त्वाचं, बरं याच्या आधी जी आपण जी विशुद्धीकरणाची क्रिया ही ब्रिदिंग टेक्निक जी बघितली, याच्यामध्ये मित्रांनो जर तुमचे कान बुजत असेल तर ते परफेक्टली झालं असंही गृहीत पकडावं. त्यानंतरचं पाचवं आणि अतिशय महत्त्वाचं ज्याला आपण म्हणतोय भ्रामरी. भ्रामरीमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, अशा पद्धतीचे दोन्ही हाताच्या मुद्रा करायच्या आहेत. हे तीन बोटं आपल्याला डोळ्यावर ठेवायचे आहे आणि हे दोन बोटं इथे ठेवायचे आहे मस्तकावर, आणि त्यानंतर दोन बोटं आपल्याला कानामध्ये टाकायची आहे आणि त्याच्यानंतर नाकामधनं आतमध्ये हवा घ्यायची आहे आणि तोंडामधनं ओमचा उच्चार करत बाहेर सोडायचे आहे. आता हे आपण बघूया. या पद्धतीनं. आणि हे करायचं आपल्याला फक्त 1 मिनिट. हवा आतमध्ये घेत असताना कानात बोटं टाकायच्या आधी हवा आतमध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर ओमचा उच्चार जिथपर्यंत आपली ताकद पुरू शकतं, जिथपर्यंत आपली शक्ती पुरू शकतं तिथपर्यंत आपल्याला करायचे आहे. ह्या पाचही ब्रिथिंग टेक्निक्स अतिशय सोप्या आहेत. एकदा दोनदा बघा आणि सातत्यानं दररोज करा, ज्याच्या माध्यमातून तुमचं फिजिकल आणि मेंटली फिटनेस तर राहीलच, पण याच्यासोबत तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल हे मी 100% सांगतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या इतरही मित्रांना पाठवा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, घरी राहून दूर करा सर्व शारीरिक व मानसिक विपदा. आरोग्यम धनसंपदा. Thank you.